असं आहे की संजय राव राऊतांनी जो व्हिडिओ ट्विट केलेला आहे त्या संदर्भामध्ये संजय शिरसाट जर असं म्हणत असतील की एका बेगे बॅगेमध्ये कपडे आहेत ते माझे आहेत आणि दुसऱ्या बॅगेमध्ये काय आहे ते मला माहीत नाही, पण ती बॅग त्यांच्या रूममध्येच आहे ना, मग त्यांच्या रूममध्ये असलेल्या बॅगेमध्ये सरळ सरळ पैसे दिसत आहेत आणि मग ते जर पैसे त्यांचे नसतील तर असं मला वाटतं की त्यांनी ते पैशाची बॅग आहे ती तशीच्या तशी कुठल्या तरी एखाद्या शिक्षण संस्थेला, कुठल्या तरी एखाद्या अपंग संस्थेला, कुठल्या तरी एखाद्या चांगल्या कामाला दानधर्म करून टाकावी. ही माझी बॅग नाही, हे दिसणारे पैसे माझे नाहीत आणि म्हणून हे पैसे मला मिळालेले आहेत, ते माझ्या लक्षात आलेले आहेत, त्यामुळं मी ह्या पैशाचा दानधर्म करतोय आणि पुण्य मिळवावं.
ते म्हणतात की हा व्हिडिओ घरा
भास्कर शेठ भास्कर शेठ हा जो व्हिडिओ आहे हा पोलिसांनी काढलाय, पत्रकारांनी काढलाय, त्यांच्या जवळच्या कार्यकर्त्यांनी काढलाय की आणखी एका खास व्यक्तीने काढलाय? तुमचं मत काय?
असं आहे ह्याच्यामध्ये की तुम्ही गेल्या या महाराष्ट्रामध्ये काय चाललंय काय, ज्या जनतेनं या महाराष्ट्रामध्ये या लोकांचं सरकार निवडून दिलं त्या जनतेलाच पश्चाताप होत असेल आणि व्हायला हवा. एक मंत्री शेतकऱ्यांच्या बद्दल अतिशय घाणेरडे उद्गार काढतो, एक सत्ताधारी पक्षाचा आमदार अगदी तुमच्या बायकांच्या अंगावरची साडी, बहिणीच्या अंगावरची साडी, <clears throat> पत्नीच्या अंगावरची साडी, आईच्या अंगावरची साडी माझ्या बापानं दिली म्हणतो, पायातल्या चपला माझ्या बापानं दिल्या म्हणतो, तुम्ही जे खाताय जेवताय ते माझ्या बापानं दिलं म्हणून म्हणतो एक आमदार. दुसरा एक जो मंत्री आहे भाजपाचा, तो तर सगळ्या जाती धर्माच्या लोकांना वाटेल त्या घाणेरड्या शिव्या देतो, घाणेरड्या शिव्या देतो. एक आमदार आहे भारतीय जनता पार्टीचा, तो पवार साहेबांसारख्या एका सिनियर माणसाच्या कुटुंबाबद्दल काहीही बोलतो, काहीही बोलतो. एक आमदार आहे, मंत्री आहे, तो असा टॉवेलवर बसलाय आणि ते स्वाहा फट स्वाहा हम वगैरे वगैरे जे काय आहे अंगारा फुकण्याचं काम करतो. एक मंत्री आहे तो आता तुम्ही बघताय की असा उघडा बंब बसलाय, हातामध्ये सिगारेट आहे, बाजूला पैशाची बॅग ओपन आहे, ओपन आहे. ही मस्ती सत्तेतून आली, ही मस्ती ही मस्ती एकदम मोठ्या प्रमाणामध्ये, जे यांना एकदम जो काही जनाधार नाही म्हणता येणार, परंतु मोठ्या प्रमाणामध्ये यांचे आमदार निवडून आलेल्यामुळं ही मस्ती आली आणि विरोधी पक्ष हा संख्येनं थोडा आहे आणि त्या विरोधी पक्षाचा आवाज सकाळ संध्याकाळ दाबला जातोय, त्यामुळे ही अशा पद्धतीची रोज महाराष्ट्राच्या अब्रूची लक्तर वेशीवर टांगली जात आहेत. एक एक यांची सत्ताधारी पक्षाचे आमदार म्हणते की वारीमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या घटनेचं प्रियांबल वाटलं म्हणून त्यांना नक्षलवादी ठरवते. अशा पद्धतीचं हे सगळं चालू आहे आणि म्हणून मला वाटतं की जनतेनं विचार करायला पाहिजे की आपण ह्यांना या ठिकाणी आणून काय केलं.